असं वाटतं की साधारणपणे pawar family एक एकत्र कुटुंब आहे आणि जे जे महत्त्वाचे निर्णय कुटुंबात होतात हे आम्ही सगळे एकत्र मिळून इतके वर्ष, म्हणजे मला जन्मापासून आठवतंय की जेव्हापासून माझा जन्म झालाय, सगळे मोठे निर्णय जेव्हा घरात होतात ते आमचं सगळं कुटुंब एकत्र ठरून करतं. म्हणजे माझं उदाहरण मी तुम्हाला सांगते, माझं लग्न जेव्हा ठरलं तेव्हा माझे काका बा बापूसाहेब पवार हे सगळ्यात इन्व्हॉल्व्ह होते. माझं कन्यादान प्रताप पवारांनी केलंय आणि माझ्या लग्नाच्या कार्डावर आप्पासाहेब पवारांचं नाव वर ते कार्ड गेलेलं आहे. त्यामुळे कुठलेही महत्त्वाचे निर्णय जेव्हा होतात किंवा राजकारणात माझा यायचा निर्णय, मला जेव्हा यायचा निर्णय झाला तेव्हा फॅमिली मीटिंग झाली, सगळ्यांनी एकत्र मिळून आम्ही एक कुटुंब म्हणून कुठलेही छोटे मोठे निर्णय असतात ते आम्ही एक कुटुंब म्हणून कालही घेत होतो, आजही घेऊ आणि उद्याही घेऊ. कारण का प्रत्येकाचा मान सन्मान, प्रत्येकाचं मत घेऊन आमच्या घरात नवीन मुलं कुठे शिकायला जायचा निर्णय असेल, कुठलाही आमचे अनेक बंधू व्यवसाय करतात त्यांचे काही व्यवसायाचे निर्णय असतील, आमच्या मुलांचे लग्न असतील, शिक्षणाचे निर्णय असतील, हे सगळे निर्णय किंवा कुठलेही आमच्या कुटुंबाशी निगडीत जे विषय असतात त्याची नेहमीच चर्चा होते. एखाद्याला कधीतरी एखादं पाऊल पुढे मागे घ्यावं लागतं, तोही त्याग आमच्या कुटुंबातल्या अनेक लोकांनी केलेला आहे. ही गोष्टी आमच्यासाठी खूप महत्त्वाची, प्रिय आहे.
उद्धव ठाकरे.